हॅलो मुलांनो, आज आपण ब्राझीलमधील महत्त्वाची जी ठिकाणे आहेत, तर तुमच्या दहावीच्या परीक्षेमध्ये ही ठिकाणे खूप महत्त्वाची आहेत. तर जी मुले आता दोन हजार सव्वीसमध्ये बोर्डची एक्झाम देणार आहेत, तुमचा जो भूगोलाचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक चार, याच्यामध्ये तुम्हाला नकाशामध्ये ठिकाणे दाखवा, स्थान दाखवा असा प्रश्न असतो. त्यामधील ब्राझीलचा जो नकाशा आहे आणि भारताचा नकाशा असे दोन्ही नकाशापैकी एक जो नकाशा आहे तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेला असतो. आता ब्राझीलमधील नकाशामध्ये खूप महत्त्वाचे असे महत्त्वाचे असे आणि वारंवार विचारले जाणारे जे ठिकाणे आहेत त्यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि ही ठिकाणे तुम्ही करायचेच आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. आता बघा, इथं तुम्हाला सर्वात आधी करा काय करायचं आहे, सूची. सूची ही खूप महत्त्वाची असते. म्हणजेच आता इथं तुम्हाला दिसते इंडेक्स म्हणजे सूची, ती तुम्हाला कुठे लिहायची आहे. तर बाळांनो बघा, इथं तुम्हाला स्पेस असते, म्हणजे ह्या स्पेसमध्ये तुम्हाला तुमची जी काही सूची आहे ती लिहायची आहे किंवा इथं लिहिलं तरी चालेल. ठीक आहे. म्हणजेच तुम्ही कोणत्या चिन्हांनी तुमचे स्थान दर्शवणार आहात हे कळाले पाहिजे, त्यासाठी सूचीचा उपयोग हा केला जात असतो. ठीक आहे. तर सूची खूप महत्त्वाची आहे. जसे मी इथं सूची बनवली आहे तर त्याप्रमाणे तुम्हाला पण सूची बनवावी लागणार आहे. आता बाळांनो चला आपण स्थाने आहेत ती ब्राझीलच्या नकाशामध्ये दर्शवूयात. तर पहिलं आहे बघा, तुम्हाला दिसतंय की ब्राझिलिया, ब्राझिलिया ही राजधानी आहे, ती इथे आहे. ठीक आहे. ते जे चिन्ह तुम्ही तिथे सूचीमध्ये दर्शवले तेच चिन्ह तुम्हाला नकाशामध्ये दाखवायचे आहे. तर तुमचं पहिलं जे ठिकाण आहे ब्राझिलिया, ते आपण सूचीमध्ये सॉरी नकाशामध्ये दाखवले आहे. त्याच्यानंतर बाळांनो दुसरे आहे बघा, टिपके देणार आहोत. दुसरं जे आहे ते आपलं पट्टनाल, म्हणजेच ते दलदलीचा प्रदेश आहे, तो कुठे आहे. तर टिपके देणार आहोत कोणत्या कलरचे बाळांनो बघा, आपण जांभळ्या कलरचे टिपके देणार आहोत तिथे. तर तो जो प्रदेश आहे तो इथून बघा, हा जो प्रदेश आहे तो प्रदेश आहे तुमचं पट्टनाल. त्याच्यानंतरचा भाग आहे बघा बाळांनो, तो आहे तुमचा बेलम. ओके, तर बेलम आपण चौकटीमध्ये दाखवलेला आहे आणि तो कुठे आहे तर ह्या ठिकाणी बेलम तुमचा आहे. तर आपण असं याला दाखवणार आहोत. त्याच्यानंतर पुढचा आहे बघा चौथा, पिको दी नेब्लिना. हे सर्वात उंच शिखर आहे आणि त्याच्यासाठी आपण त्रिकोण काढलेला आहे. तर तुम तुम्हाला नकाशामध्ये त्रिकोण दाखवून दाखवावं लागणार आहे की पिको दी नेब्लिना कुठे आहे. तरी इथे त्रिकोण दाखवा, म्हणजे तुम्हाला तुम्ही नकाशामध्ये ते दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर बाळांनो बघा पाचवं बघा, उत्तर ॲटलांटिक महासागर तर कुठे आहे. आपण कसं दाखवलेलं आहे उत्तर ॲटलांटिक महासागर एका लाईनने दाखवलेला आहे. तर ह्या ठिकाणी आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर सहावं बघा, दक्षिण अटलांटिक महासागर, तो कुठे आहे? ह्या साईडला आहे. तो दोन रेषांनी आपण दाखवलेला आहे. तर हा आहे तुमचा दक्षिण अटलांटिक महासागर. त्यानंतर बाळांनो तुमचं जे सातवं ठिकाण आहे ते आहे पंपास. पंपास जे आहे ते आपण दोन स्क्वेअर काढलेले आहेत. ठीक आहे. तर एक बघा इथे तुमचं आहे पंपास, एक मधला आहे तो आपण कलर केलेला आहे आणि बाहेरच्या साईडला असं दुसरं काढलेलं आहे. ठीक आहे. तर हे तुमचं आहे पंपास. त्याच्यानंतर आठवे ठिकाण बघा काय आहे, गि-, गियाना उच्चभूमी. आता त्याच्यासाठी आपण डॉटेड लाईन दाखवलेली आहे. तर कुठे आहे ते रिप्रेझेंट करताना तुम्हाला असं डॉटेड लाईननी दाखवावं लागणार आहे. तर हे डॉटेड लाईनने आपण नकाशावरती गियाना उच्चभूमी दाखवलेली आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे बघा नववं, ब्राझील उच्चभूमी. आता त्याच्यासाठी आपण एक एक असं दर्शवलेलं आहे, ते चिन्ह आहे ॲक्च्युली, म्हणजे ते चिन्ह आपण असं दर्शवलेलं आहे, ते तुम्हाला तसं दिसते. आता त्याच्यासाठी बघा कुठे आहे ब्राझील, ब्राझिलियाच्या ब्राझील उच्चभूमी इथे आहे, म्हणजेच हे तुम्हाला असं दाखवायचं आहे इकडे. ठीक आहे. त्याच्यानंतर बाळांनो, त्याच्यानंतर बघा दहावे ठिकाण आपण रेषांनी दाखवणार आहोत, Rio de Janeiro, Rio de Janeiro. Okay. तर बघा ते जे ठिकाण आहे इथे असे रेषांनी आपण दाखवणार आहोत. ठीक आहे. तिथं तुम्हाला दिसते सूचीमध्ये, सूचीमध्ये जी चिन्ह तुम्ही दिलेत तीच चिन्हे तुम्हाला नकाशामध्ये द्यावी लागणार आहेत. त्याच्यानंतर बाळांनो पुढचं बघा अकरावं जे स्थान आहे ते आहे सोयो पावलो. सोयो पावलो तुम्ही कोणत्या कलरनी, आता माझ्याकडे कलर आहेत म्हणून मी कलरनी दाखवले, पण तुम्ही अजून वेगवेगळी चिन्ह वापरून दाखवायचे आहे. मी येलो कलरनी दाखवलेला आहे. तर बघा इथे आहे. ठीक आहे. ह्या ठिकाणी हा पूर्ण भाग जो आहे तो तुमचा कशाचा आहे, सोयो पावलोचा आहे. त्याच्यानंतर पुढचे ठिकाण बघा, पुढचे बारावे ठिकाण आहे कंटिका, म्हणजेच काटेरी जी झुडपं आहेत तिथं मिळतात. तर त्याला आपण रेड कलरनी रिप्रेझेंट केलेलं आहे, लाल कलर. आता माझ्याकडे कलर्स आहेत म्हणून मी कलरनी दाखवते, पण तुम्हाला काय करायचं आहे, वेगवेगळ्या चिन्हांनी दाखवायचं आहे. ठीक आहे. तर इथे आहे बघा तो प्रदेश जो आहे तो इथे आहे. त्याच्यानंतरचं पुढचा बाळांनो बघा ॲमेझॉन नदी, ते कोणत्या कलरनी दाखवलेली आहे आपण, ब्ल्यू कलरनी दाखवलेली आहे. तर ॲमेझॉन नदी ही इथून असं दाखवायचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे ॲमेझॉन नदीचे खोरे. ॲमेझॉन नदीचे खोरे आहे ते ग्रीन कलरने आपण दाखवलेले आहे. ठीक आहे. तर हे असं आपण इथे दाखवणार आहोत.